yawal येथील नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीमंत हरकर व अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, DySP Anil Badgujar यांनी मतदान केंद्राची पाहणी केली. उमेदवारी अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण, स्ट्रॉंग रूम आदीची त्यांनी पाहणी करीत या संपूर्ण निवडणुकीचा त्यांनी आढावा घेतला. सदर अधिकारी वर्ग yawal येथून आढावा घेऊन बुधवार दिनांक 12 november रोजी 3 वाजता येथून रवाना झाले. yawal येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूककरिता प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. यात नगर परिषद कार्यालयात सोमवारपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी येथे थांबून आहेत. दरम्यान शहरात 37 मतदान केंद्रावर 33,041 मतदार मतदान करणार असून या मतदान केंद्रांची पाहणी तसेच निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी बुधवारी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीमंत हरकर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, DySP Anil Badgujar हे दाखल झाले होते. त्यांनी शहरातील विविध मतदान केंद्राची पाहणी केली. तसेच येथील नगर परिषदमध्ये सुरू असलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या कार्यालयात येऊन त्यांनी पाहणी केली. कार्यालयात अर्ज विक्री केंद्र, एक खिडकी योजना, उमेदवार मदत केंद्र आदींची त्यांनी पाहणी केली. कशा पद्धतीने या ठिकाणी कामकाज चालू आहे व त्याचा आढावा त्यांनी घेतला. तसेच मतदान झाल्यानंतर मतपेट्या तहसील कार्यालयात सुरक्षित ठेवण्यासाठी उभारण्यात आलेली स्ट्रॉंग रूमची देखील त्यांनी पाहणी केली व मतमोजणी कुठे होणार, किती टेबल राहणार याची माहिती त्यांनी जाणून घेतली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, मुख्याधिकारी निशिकांत गवई, निवासी नायब तहसीलदार BK pawar, नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या वतीने आलेल्या अधिकाऱ्यांना कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी आहे या संदर्भातील माहिती दिली. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ JT Mahajan English and semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक 13 november गुरुवार रोजी sakali 11 वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा JT Mahajan English and semi English school, yawal. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.